हे पहा, आवाज ऐकलात ना, किती मस्त आवाज येतो, एकदम कुरकुरीत बनलेला आहे. तर आज मी बनवणार आहे पोह्याचा चटपटीत कुरकुरीत नाश्ता. याला बनवायला जास्त टाईमही लागत नाही, 20 ते 30 मिनिटात बनतो. आणि याच्यात असं काही नाही की तुम्हाला घरात भेटणार नाही, एकदम घरातल्या कमी साहित्यात बनणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर आज आपण पोह्यापासून बनणार रेसिपी पाहणार आहोत, तेही एकदम कमी वेळेत आणि कमी साहित्यात पाहणार आहोत. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत. तर याला आपण आता धुवून भिजत घालायचे आहेत. याला पहिल्यांदा चाळणीत ओतून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित पाणी घालून धुवून घ्यायचे आहे. 2-3 वेळा धुवून घ्या व्यवस्थित चांगले. आणि जर जाड पोहे असतील तर थोडे पाणी घालून भिजत घालायचे आहेत. हे पहा, तर चला मी आता याला 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेते. पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि थोडा वेळ याला थोडंसं पाणी ठेवायचं. अगर जाड पोहे असतील तर थोडंसं पाणी घालून भिजू द्या चांगलं. हे पहा, झाकून ठेवायचे आहे याला. आता 5 ते 7 मिनिट चांगलं भिजले पाहिजेत. तोपर्यंत दुसरे साहित्य पाहूया याला काय काय लागणार आहे ते. आणि पोह्यात घालण्यासाठी मी इथे कांदा घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीरी भरपूर घ्या, बारीक चिरून घेतलेले आहे. आणि बटाटे घेतलेले आहेत, 3 मोठे बटाटे शिजवून सोलून त्याला बारीक मॅश करून घेतलेले आहेत, मॅश करून घ्यायचे आहेत. आणि 3 चमचे किंवा 4 चमचे असं बेसन लागेल त्याच्यामध्ये, आपल्याला जसे लागेल तसे ॲड करायचे आहे. हा गरम मसाला आहे अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा आहे, धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा आहे आणि तेल लागणार आहे. तर चला आपण आता मिक्स करून घेऊया सगळे. 5 मिनिट झालेले आहेत. तर चला हे आता भिजले का ते पाहूया. भिजायला पाहिजे व्यवस्थित. तर हे पहा, भिजलेलं आहे चांगले. याला चांगले मॅश करून घ्यायचे आहे, असे व्यवस्थित मॅश करायचे एकदम. हे मी व्यवस्थित आता मॅश करून घेतलेलं आहे. हे पहा, पाणी बिलकुल ठेवायचं नाही याच्यात. तर आता एक वाटी बटाटा मी शिजवून ठेवलेला होता, गरम गरम घालायचा नाही आहे याच्यात, गरम बिलकुल घालू नका, थंडच घालायचे आहे. आणि 3 चमचे बेसन घालायचे आहे.
सुरुवातीला मी 3 चमचेच घालते, नंतर मग पाहू किती लागतंय ते. आणि हा कांदा घालायचा आहे. याच्यात तुम्ही शिमला मिरची बारीक कट करून घालू शकता, हिरवी मिरची, कोथिंबीर जास्त घाला, कोथिंबीर खूप छान लागते याच्यात. लाल मिरची पावडर आहे आणि गरम मसाला, धने पावडर आणि जिरे पावडर आणि स्वादानुसार नमक घालायचे आहे. जेवढे तुम्हाला आवडेल तेवढे घालू शकता. आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर चाट मसाला नसेल तर लिंबूचा रस घालू शकता. तर हे सर्व आता मिक्स करून घ्यायचे आहे. आमचूर पावडरही घालू शकता. पाणी बिलकुल घालायचे नाही, सर्व एक जीव झाला पाहिजे याचा, असं मिक्स करून घ्यायचे आहे. हे पहा, हे मी आता मळून घेतलेलं आहे, असं झालं पाहिजे. तर चला आता हात धुवून घेते आधी. मी ते हात धुवून आलेले आहे. हाताला थोडं तेल लावायचे आहे आणि हे बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला जसा आकार हवा असेल तसं बनवू शकता. हे पहा, मी असा गोल आकार दिलेला आहे. हे पहा, याला तुम्ही असंही बनवू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग बनवायचे. असेही बनवू शकता मुलांसाठी, असे तळून देऊ शकता. असे बनवून असे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे असे, मग बनवायचे, छान बनतात. हे पहा, असेच आता सर्व मी बनवून घेते. हे सर्व मी आता बनवून घेतलेले आहेत. हे पहा. चला तर आता तेल तापायला ठेवूया. तेल तापलेलं आहे, सोडूया याला. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा, जास्त कमी ठेवायची नाही. हे सर्व तळून घ्यायचे ते. तुम्ही याला, मी डीप फ्राय करते, तुम्ही सॅलो फ्राय करू शकता याला. खालून आता चांगले भाजलेले आहेत. चला तर आता पलटून घेऊया याला. हे पहा, खूप मस्त बनतात. गॅसची फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाही आणि बारीकही ठेवायची नाही जास्त. हे पहा, खूप छान कलर आलेला आहे. असा गोल्डन कलर आला पाहिजे, म्हणजे कुरकुरीत एकदम छान होतात. चला तर आता काढून घेऊया याला. असे सर्व आता तळून घेते मी राहिलेले पण.
हे पहा, असा कलर आला पाहिजे. खूप छान होतात कुरकुरीत एकदम. तर असेच आता सर्व तळून घेते. हे पहा, सर्व मी आता बनवून घेतलेले आहेत. खूप छान बनलेले आहेत. आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही, मध्यम ठेवायची, म्हणजे खूप छान बनतात, नाहीतर आतून कच्चेच राहतील. हे पहा, मिक्स बनवून घेतलेले आहेत सगळे, आता तळून घेतलेले आहेत. मी डीप फ्राय केलेले आहेत, तुम्ही सेलो फ्राय करू शकता. पण याला काय करायचे, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा, म्हणजे मध्यम ठेवा, स्लो पण ठेवू नका आणि मोठी ठेवू नका. 20 ते 25 मिनिटात बनतो हा नाश्ता, खूप छान आहे. आणि थंडीसाठी काय खायचे आपल्याला, हे कोरडे पडले की हे नाश्ता एकदम चांगला आहे आणि मुलांनाही खूप आवडेल. याला तुम्ही शेजवानी सॉस संग, केचपसोबत किंवा चहासोबतही खाऊ शकता. खूप छान बनतात आणि एकदम क्रिस्पी आहेत. हे पहा, आणि आतून एकदम चांगले तळून निघलेले आहेत. हे पहा, खूप छान बनतात आणि एकदम क्रिस्पी आहेत, एकदम क्रिस्पी बनलेले आहेत. हे पहा, हे पहा, आवाज ऐका. तर माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. तर चला भेटूया आता पुढल्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.